श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे दीप अमावस्या किंवा दीपपूजन. आषाढ अमावस्या म्हणजे दिव्याची अमावस्या. दीप अमावस्येच्या दिवशी आपण जे दीपपूजन केलं, आजच्या दिवशी आपण जे दीपपूजन केलं ते का केलं, कशासाठी केलं हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. आषाढ अमावस्या म्हणजे दिव्याची अमावस्या. घरातील दिव्यांना दूध पाण्याने धुवून स्वच्छ करावे. पाटावर वस्त्र घालून त्यावर हे दीप ठेवून प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. या दीपांपासून या दिवसापासून पत्रीचे महत्त्व सुरू होते. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले पिवळी फुले यांची देवांची पूजा करावी. गोड गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. आपण घरातील मुलांचे औक्षण करावे. वंशाचा दिवा असतो न म्हणून मुलाला आपण वंशाचा दिवा असं समजतो, परंतु आता मुलगा मुलगी हा भेद आपण करत नाही. त्यामुळे आपल्या दिव्याचे किंवा पणतीचे नक्की औक्षण करावे. दुर्वा ही वंश पद्धतीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करून प्रार्थना करावी. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातले दिवे घासून पुसून एकत्र मांडतात. त्यांची भोवती रांगोळी रांगोळ्या घालतात व ते दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. पूजेमध्ये पंचपक्वानांचा महानैवेद्य दाखविला जातो. त्यावेळी पुढील मंत्राचे दिव्यांची प्रार्थना करताना ती प्रार्थना अशी: दीप सूर्या सूर्यांगिनिरूपस्तौ तेजस्वा तेज उत्तमं ग्रहाणमकृता पूजा सर्व काम प्रदो भव. त्याचा अर्थ असा आहे, हे दीपदेवत, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. या पूजा प्र या पूजाव्रतांची कथा खालीलप्रमाणे सांगण्यात येत आहे. तमिळ देशांच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांची असं असं ठरलेलं की गौरीला ज्या मुली होतील तिने विनीतच्या मुलांना द्यावे. पुढे गौरीला तीन मुली व विनीतला तीन मुले झाली. गौरींच्या धाकट्या मुलींचे नाव सगुणा होते. गौरींच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतचे दैव फिरल्याने तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची लग्न श्रीमंताच्या घरात केली. नंतर सगुणेचा विचार करू लागली. गौरीने आईने भावाला दिलेले वचन मांडले. ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने नि विनीतेच्या धाकट्या मुलीशी लग्न करायचे ठरवले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीताच्या घरी आली. गरिबीतच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सुनैनेच्या घराच्या छपरावर घेऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवार राज्यात फक्त माझ्या घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने तसे केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाकोणा कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सव्वान सवाष्ण बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत घेणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्याने केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणीच्या घरात लक्ष्मी कायमच कायमची राहिली व घरात धनधान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्या दिवो दीप अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्यासाठी सांगितली आहे. अशा पद्धतीने या या कारणामुळे आपण दीप अमावस्येच्या दिवशी दिवा प्रज्वलित दिव्यांची पूजा करून दिवे प्रज्वलित करतो. सध्या दिव्यांची साज सजावट करतो, दिवे स्वच्छ करतो. अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, wow seema या चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करून उद्याच्या व्हिडिओला उद्याच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. तुम्ही त्यासाठी बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.